Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
संजय काका तुम्ही कुठाय? सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते आक्रमक. संजय काका पाटलांचे का लागले वेध?
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
खरं तर सांगली लोकसभेची निवडणूक पार पडली आणि त्यानंतर संजय काका यांनी हार न मानता पुन्हा मैदानात उडी घेतली. विधानसभा निवडणूकही त्यांनी ताकदीने लढवण्याचा इरादा केला. अवघ्या 25 वर्षाच्या पोराला त्यांनी टक्कर द्यायचं ठरवलं आणि आमदारकीच्या आखाड्यात ते स्वतः उतरले. सुरुवातीपासून ही निवडणूक अटीतटीची झाली. आरोप झाले, प्रत्यारोप झाले, शेवटी निकाल काय लागणार याची उत्सुकता सर्वांना लागली आणि विरोधी गटाचे रोहित RR Patil यांनी या मैदानात बाजी मारली. अनेक पराभूत झालेले उमेदवार हे पराभवाचं खापर EVM मशीनवर फोडू लागले, परंतु संजय काका पाटील हे महायुतीमध्ये असल्यानं त्यांनी असं कुठलंही विधान केलं नाही. त्यांनी विधानसभा निवडणुकी अगोदर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, परंतु ते सध्या तिथे रमलेले दिसत नाही. काही दिवसापासून ते भाजपमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु त्यांना भाजपमध्ये यायला भाजपमधीलच काही जणांचा विरोध आहे. मात्र संजय काका एवढ्यावरच थांबतील तर मग ते काका कसले? त्यांनी भाजपमध्ये पुनरागमन करण्याची तयारी सुरू केल्याचं हे वृत्त आहे. सांगली जिल्ह्यात संजय काका पाटील खासदार असताना गावोगावी जायचे. अनेक लोकांचा त्यांच्याशी संपर्क असायचा. काका आले की त्यांच्याभोवती गराडा असायचा. परंतु लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्यानंतर संजय काका आता या कार्यकर्त्यांना दिसेनासे झालेत. पराभव झाल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांना खचून न जाण्याचं आवाहन केलं होतं, परंतु गेल्या काही दिवसापासून संजय काका पाटील हे राजकारणात सक्रिय दिसत नाहीत. त्यांचा मतदारसंघ वगळता ते इतर मतदारसंघातून गायब झालेत. कार्यकर्त्यांचं प्रेम संजय काकांवर आहे, परंतु संजय काकाच आता आपल्या दिसत नसल्यानं काका तुम्ही कुठे आहे अशी आर्त हाक संजय काका प्रेमी देऊ लागलेत. या कार्यकर्त्यांची आर्त हाक ऐकून तरी आता काका पुनरागमन करतात का हे पाहावं लागणार आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.